बरोबर आहे. आपण कोण? इरफान शेख, शहराध्यक्ष. राष्ट्रवादी नाही, रनिंग.
आपण पाहता ग्रामपंचायत समाचार न्यूज चॅनल. आपण आलेलो आहोत मंगरुळपीर तहसीलच्या समोर. आपल्या समोर आहेत अ, तक्रार करते.
अहो, तहसीलदाराचं नाव टाकलं.
अ, सर, नाव सांगा आपलं.
माझं नाव इरफान शेख, मंगरुळपीर शहर अध्यक्ष, अल्पसंख्याक विभाग. मंगरुळपीर नगर परिषदमध्ये दोन वर्षापासून मुख्य अधिकारी नाही, प्रभारी येते कधी जाते कधी माहीत नाही. मी वारंवार तक्रारा देऊ राहिलो जनहितासाठी का बा इथं धूर फवारणी, स्वच्छता व स्वच्छ पिण्याचं पाणी, जिथं वाल आहे पुऱ्या संपूर्ण शहरात दलित वस्ती किंवा अल्पसंख्याक बहुल इलाका, त्या वालमध्ये नीर गंदगी भरलेली आहे, त्यांना रोगराई वाढत आहे. आज मंगरुळपीर ग्रामीण रुग्णालयामध्ये पाचशे ते सहाशे लोक रोज हे चालू आहे, म्हणजे तिथं उपचार घेत आहे. त्यातून डेंग्यू आणि मलेरियाचे बी उपकार पेशंट इतके वाढलेले आहे का बोलून फायदा नाही. माझ्या प्रभागात माझ्या स्वतःच्या भावाची पोरगी डेंग्यूची लागत असली झालेली आहे, त्याला अकोला भरती करून त्याचा इलाज चालू आहे. पण मुख्याधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्या संग मी संपर्क साधून त्यांना सांगितलं तर फक्त शहरात धूर रोडवर न फिरणं चालू आहे. एका फोर व्हीलर गाडीमध्ये ठेवतात आणि शहरात फक्त रोडनं फिरतात. ज्या गल्याबोड्या आहे, सामटा सुमटा आहे, जिथं गोरगरीब राहतात, आरोग्य ज्याचा धोक्यात आलेला आहे, त्याच्या घराच्या आजूबाजू धूर फवारणी होत नाही. आणि इथं फोटो काढून जिल्हाधिकारी आणि त्यांना वरच्या वरिष्ठांना हे कागदावर दाखवतात का आम्ही धूर फवारणी चालू केलेली आहे. फक्त रस्त्यानं जिथं समस्या आहे, जिथं रोगराई पसरण्याची भीती आहे त्या जागेवर काहीच करत नाही. उपाय तिथं फक्त रस्त्यानंच दाखवतात का आम्ही केला, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. वारंवार तक्रार केलेला आहे मी याच्याबद्दल. काही वेळ आयुक्त मॅडम यांना पण सगळं भेटून आलेलो आहोत.
तर मला असं समजलं की बा तुमच्या नगर परिषद प्रशासनामध्ये अ, प्रशासन अ, प- अधिकारी म्हणून आहे म्हणून
हां, मुख्य अधिकारी तर ते प्रभारी आहेत, येतेत कधी तर जातेत कधी हेच मला माहीत नाही. फक्त ते निकूट दर्जाच्या शहरात काम होते त्याच्यासाठी येतात वाटते, सह्या मारून चालल्या जातात. हे मी सिद्ध प्रशासक म्हणून दिसूच नाही राहिला.
आणि प्र प्रशासक म्हणून कोण आहे तिथं?
या या उपविभागीय अधिकाऱ्याच्या इकडे होतं यापूर्वी, आता मग ते आमच्याकडे नाही. जिल्हाधिकारी मॅडमला सांगितलं, मुख्याधिकाऱ्याला सांगते, मुख्याधिकारी मध्ये तुम्ही जिल्हाधिकाऱ्याला का बोलता? आता आम्ही त्याला नाही बोलवतो कोणाला बोलावू? इथं लोकांच्या समस्या काय शहरात? मूलभूत सुविधा आम्ही काही काही नाही मागू राहिलो. स्वच्छ पाणी, स्वच्छ आरोग्य झालं पाहिजे नागरिकाचं. स्वच्छ प्यायला पाणी भेटत नाही वेळेवर, धूर फवारण्या नाही, रोगराई वाढत आहे. याला जबाबदार कोण? जबाबदार तर हेच राहिले पाहिजे ना. का शासन तर मोठे मोठे जाहिरात लावते का बा नागरिकाच्या हे मूलभूत सुविधा, इथं सुविधा फक्त कागदावर दिसत आहे, जमिनीवर काही नाही.
आपण ज्या वार्डमध्ये राहतात त्या वार्डमध्ये स्वच्छतेबाबत आजपर्यंत कोणते कोणते कार्यक्रम राबवले?
मी पुरावे करून देतो, मी पुरावे करून देतो कोण्या कोण्या जागेवर काय समस्या आहे, तर ते येतातच नाही. जिथं काही घेणं नाही तिथं येतात, त्या लोकांच्या सह्या घेऊन जातात. माझ्यासारख्या चला मी दाखवतो तिथं काय समस्या आहे तिथं, माझ्यासमोर चला म्हणा कोणी असो, कारण मी तक्रार करूच राहिलो ना, वारंवार पाठपुरावे करू राहिलो त्या गोष्टीचे. ते उडवाउडवीचेच उत्तर देतात कागदावर, याच्या व्यतिरिक्त काहीच करत नाही.
यायनं यायला वाटते का लोक मराव मग ॲक्शन घेणे. जशी कोरोना महामारी आली अशी एकदम लागण जावा, डेंगून लोक पटापट मराव, तेव्हा ते ॲक्शनवर येईन, तर असं वाटते मला. तेव्हा तर काही दिसत नाही जागृत होणार.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद.